सेक्टर दोन ज्ञान प्रसारक शिक्षण संस्था संचलित चार्टर्ड इंग्लिश स्कूल दरवर्षी पंधरा जून रोजी शैक्षणिक वर्षाची सुरुवात होते या वर्षीही शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांचे अतिशय उत्साहात स्वागत करण्यात आले मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शाळेचे प्रवेशद्वार तसेच मैदान परिसर नारळाच्या झावळ्या फुगे तोरणे यांच्याद्वारे सजविण्यात आले होते प्राथमिक विभागामध्ये दोन लहान मुले कार्टून बनून आली होती त्यांनी सर्व विद्यार्थ्यांचे छान स्वागत केले जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना झाडे झाडे लावा जाड़े जगवा याचे देण्यासाठी बोटांचे ठसे घेऊन एक आले विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी स्वतः ज्ञान प्रसारक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुरेश भाऊ संखपाळ सचिव तुकाराम नांदुगडे उपस्थित होते विद्यार्थ्यांच्या हस्ते रिबन कापून उद्घाटन करण्यात आले विद्यार्थ्यांना चॉकलेट पेन ग्रीटिंग कार्ड देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले तसेच सर्व विद्यार्थ्यांवर फुलांचा वर्षाव करण्यात आला मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी लेझिम बँड वाजून मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले तसेच विद्यार्थ्यांसाठी एक सेल्फी पॉइंट तयार करून विद्यार्थ्यांचे फोटो काढण्यात आले एकंदरीतच विद्यार्थी देखील हे उत्साहाचे वातावरण बघून आनंदी झाले पालकांनी सुद्धा शाळेने केलेल्या विद्यार्थ्यांच्या स्वागताचे खूप कौतुक केले ते ऐनुली भारताला दिलेल्या प्रतिक्रिया वेलकम टू ऑनरेबल चेअरमन श्री सुरेश भाऊ संगपाल आणि ऑनरेबल सेक्रेटरी श्री टी नांदुगडे सर ॲक्च्युली टुडे इज द फर्स्ट डे ऑफ रिओपनिंग ऑफ द स्कूल ॲट द ऑफ द अकॅडमिक इयर टू थाउजंड ट्वेंटी फोर ट्वेंटी फाय अँड वी वेकम्ड स्टुडंट्स बाय गिविंग देम वेरियस ग्रीटिंग कार्ड्स विथ मोटिवेशनल थॉट्स चॉकलेट्स पेन अँड रिअली अबा मॅनेजमेंट अबा अ चेअरमन वी सपोर्टेड दे सपोर्टेड अस असण दे गाइडेड अस अ लॉट अँड दॅट्स वॉट दिस डेट बिकम व्हेरी मेमोरेबल फॉर द स्टुडंट्स ऑल्सो थँक्यू व्हेरी मच नमस्कार माझं नाव तन्वी तुषार सुतार आहे मी शिव कॉलनीमध्ये राहते माझी मुलगी अंकिता तुषा सुतार ही सातवीला आहे इंग्लिश मिडियमला आणि इंग्लिश स्कूलला शिकत आहे आणि हा पहिला दिवस इंग्लिश म्हणजे त्यांचा जो शाळेचा पहिला दिवस होता तो खूप सुंदर आ, साजरा झाला आहे त्यांच्या अंगावर फुलं उद उधन झालेली आहे आणि ताशा जे काय हे होतं त्याच्या त्याच्याने खूप आणि टीचरने पण खूप सुंदरपैकी त्यांचं स्वागत केलं की के, आमचे पहिले दिवस आठवले आम्हाला गुड आफ्टरनून एव्हरीबडी Uh, today is a very enthusiastic uh, day for the teachers as well as the students because today 15th of uh, June this is the reopening of the school and we have celebrated this uh, as a national environmental day and I hope that each and every students uh, um, enjoy this day and our chairman sir Shri Suresh Sangpal, uh, our um, secretary sir Shri T.R. Nandugade, Nandugade sir and our principal ma'am Mrs. Bharti Rure. Okay, all uh, give their 100% to fulfill the students please and uh, the students uh uh, they try to how to cheer up and gear up the students so all the teachers were done beautifully each and everything they decorate the school uh, the classrooms we have made the one of the garden and a beautiful selfie point that can increase the students energy and uh, we could I think so we could boost up their energy to come into the school and uh, rejoin the school this year because I think that the great opening can and, uh, uh, can uh, increase their knowledge and how to contribute, how to welcome the uh, means they are taking the one of the lesson how to welcome the guest. So this is a very wonderful day and this is the very rememberful and the uh, very beautiful memories of our school as well as as well as as a teacher of mine. Then. Uh, i hope that the parents also please because we welcome the parents also we offer them the bouquet we offer the a token of love as a chocolate uh, then uh, the greeting cards which is done by the teachers and uh, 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 so many things we have done we have set up the garden and all the flower is done by the teacher so this kind of efforts are taken by the teacher so i'm really very happy that my students are coming in the school premises very beautiful smile so thank you so much for all the students and the parents contribution as well थँक्यू सो मच काय माय सेल्फ मिसेस स्मिता संकपाळ हेडमिस्ट्रेस ऑफ चार्टर्ड इंग्लिश स्कूल आय वूड लाईक टू वेलकम माय ऑल लिटिल स्टार्स दे आर किड्स ऑफ माय स्कूल And uh, we gave them, we welcomed them with uh, chocolate pen, the token of uh, love given by our honourable chairman Shri Suresh Bausankar. I would like to thank you them and all that management team, and I also thank you my teachers because they are taken efforts for that little children. Welcome students and thank you.